नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मोहरम सण पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. शेवटच्या दिवशी ताबूत पंजाच्या भेटीदरम्यान ढोल ताशांच्या गजरात अबीर, खारीक, खोबऱ्याची उधळण करत मोहरमची सांगता करण्यात आली. मलिकवाड येथे ताबूत पंजाची स्थापना झाल्यापासूनचं उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. खत्तल रात्री नैवेद्य अर्पण कार्यक्रमासह गावातील युवक दूधगंगेतून जलकलश आणून इंगळवरून अग्निविस्तव चालत जाण्याची प्रथा पार पाडण्यात आली. त्यानंतर रात्री पुन्हा ताबूत पंजाची भेटाभेटीचा कार्यक्रम पार पडला. शेवटच्या दिवशी दुपारी ताबूत पंजाची गावातील प्रमुख मार्गावरून ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अबीर, खारीक, खोबऱ्याची उधळण करत ताबूत पंजांना निरोप देण्यात आला. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.